कदम महाराज गडपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीमंतपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंका मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती पुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राजेश छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजेश छत्रपती शिवाजी महाराजांचा. भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कुणा समोर, कारण तो मुघलांचा बाप होता, कारण तो मुघलांचा बाप होता. अशा मराठी मातीमधल्या निधड्या राजास मानाचा मुजरा करते आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करते. विजासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने अख्खा हिंदुस्थान हलवून गेला, वर कोठा मारून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला 33 कोटी देवांनी झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमच्या शिवछत्रपती, आदर्श आमच्या शिवछत्रपती. ओम बोलल्याने मला शांती मिळते, साई बोलल्याने मला शक्ती मिळते, राम बोलल्याने मला मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलले आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होती शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती भवानी माता व आई जिजाऊची, त्यांची जात होती मर्द मराठ्याची, देशाला लाटली भगव्याची, मूर्त मांडवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवराय. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. अरे वेड्या घाबरतोस कोणाला, तू तर शुभांचा वाघ आहे. अरे वेड्या घाबरतोस कोणाला, तू तर शुभांचा वाघ आहे. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं, तर हरलं तरी इतिहास घडला पाहिजे आणि जिंकलं तरी इतिहास घडला पाहिजे. इथल्या लोकांना तर सोडा हो, त्या दरोडेखोरांना जरी विचारलं छत्रपती शिवाजी महाराज कोण होतील, ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता.
शिवाजी नावाला कधी उलट वाचला आहे का जीवाशी असा शब्द? तर तो शिवाजी आयुष्यभर जीवाशी काढला तो शिवाजी. आणि गर्वच नाही तर माज आहे आम्हाला मराठी असण्याचा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन हेच असावे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कान आहे.
आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे राजासारखे मन असलेले, रयतेच्या मनासारखे राजे होय. शिवराय म्हणजे सळसळत्या रक्तात वाहणारा अखंड शौर्याचा स्रोत. शिवबा, रयतेचे राजे, जाणता राजा हे शब्द आपण 350 वर्षानंतरही कानी पडताच आपला ऊर अभिमानाने फुलून येतो व तेही स्फुरण चढल्याशिवाय राहत नाही. अशा एका झंझावाती वादळाची व